नमस्ते, आशा स्वयंसेविका हातनूर प्राथमिक आरोग्य केंद्र हातनूर तालुका तासगाव जिल्हा सांगली. आम्ही याहून मोर्चासाठी आलो आहे. गेल्या 6 महिने झालं आमचं मानधन नाही, आम्हाला पेमेंट नाही, कसलंही पेमेंट नाही. आणि आशा स्वयंसेविका यांना जास्तीत जास्त काम लावत जातं आणि महत्त्वाचं म्हणजे जे काम आमच्यावर नाही ते सुद्धा आमच्याकडे कर्मचारी करून घेतात. आणि जे बाळ जन्मल्यापासून तिचं पूर्ण लसीकरण होईपर्यंत किंवा ANC ज्या वेळेला बाळा किशोरवयीन मुली असते तेव्हापासून आम्हाला त्याचं सगळं लाभार्थ्याचं बघायला लागतं आहे. आणि आम्ही वरच्या कर्मचारीला फक्त याद्या पोच करतोय आणि त्या आधारे त्यांनी कामं करतात. जे डाटा आहे ते सगळा डाटा आशांच्याकडं असतो. काहीही उद्या आधी आशांच्या घरापर्यंत आशा प्रत्येक घरोघरीपर्यंत पोहोचते आणि तिथंपर्यंत जाते. कुठलाही प्रॉब्लेम असू दे, कुठलं अधिकारी असू दे, कुठले ANM असू दे, काही असू दे, ते सगळ्यात पहिला आशांच्याकडे येतात आणि आशांच्याकडनंच कामं करून घेतात त्यांनी. कारण ॲक्च्युली त्यांच्याकडे काहीच डाटा नसतो, त्यांच्याकडे डाटाच नसतो.
भागात जरी गेलं तरी
काय जे आहे ते आशांच्याकडे डाटा असतो. एखादा जर
भागात जरी आम्ही गेलो सर, तरी पण भागात पहिल्यांदा आम्हाला विचारतात की मॅडम उद्या लसीकरण आहे तर तुम्ही तिथं आहात का? म्हणजे तिथं ANM किंवा डॉक्टर यांची चौकशी केली जात नाही, आम्ही तिथं आहे का विचारलं जातं. म्हणजे आमच्यावर त्यांचा इतका भरोसा आहे. मग आम्ही तर एवढी कामं करतोय,
आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला आमचं मानधन मिळावं.
किती महिने मानधन मिळालेलं नाही?
मानधन आम्हाला गेल्या 6 महिने झालं मानधन नाही.
हाय रिस्क माताचं तर फॉलोअप सुरुवातीपासून घ्यायचंय. बाळ जेव्हा गर्भात राहते तोपासून बाळा हाय रिस्क त्याच्या HB पासून सगळी तपासणी करण्यापासून सगळं आशांनी बघायचं. तिथं फॉलोअप त्यांना संदर्भ सेवा द्यायची.
हां, आणि महत्त्वाचं काय आहे सर की 6 महिने झालं गेलं शासनाने आम्हाला मानधन दिलं नाही. आणि अशा आहेत, अशा आहेत की त्यांचं पेमेंट झालं तरच घर चालतंय. अशा बऱ्यापैकी अशा आमच्या आहेत ज्यांचे चूल चालत नाही, काय नाही, तरीसुद्धा शासन आमचं काय
लहान मुलं आहेत, काय दवाखाना आहे, काय सगळं भरपूर.
दखल घेईना झालंय.
दखल घेत ना झाल्या महत्त्वाचं. त्यामुळे आम्ही आज मोर्चा काढलो.
दखल घेत नाही म्हणून सांगितलं. जे लाडक्या बहिणींची योजना आहे त्या लाडक्या बहिणींच्यासाठी सरकार चांगल्या प्रकारे फंडिंग करतात. तुम्ही सांगता की तुम्हाला काम करूनही पगार मिळत नाही.
हां,
अशा आशा वर्कर म्हणजे बहिणींच्यासाठी सरकार का करत नाही असं वाटतंय?
त्या 1,500 महिना 1,500 महिना जात नाही हो आमचा.
आम्हाला काय म्हणायचं आहे सर, जे काम करते त्याला मानधन द्या ना तुम्ही. तुम्ही असं लाडकी बहिणांना देताय, लाडकी बहिणीला पैसे देताय, हिचं त्यापेक्षा अहो जे करतंय त्यांना द्या.
ज्या कामाचा मोबदला मागतोय, फुकट मागतोय, फुकट मागत नाही आम्ही.
आता आमच्या गरीब ते गरीब अशा आशा आहेत की ज्यांच्याकडे काहीच नाही, त्यांची चूल पेटत नाही. ज्या दिवशी आमचा पेमेंट होईल त्याच दिवशी त्या आशांचं घर चालतंय. आता 6 महिने त्या आशाने काय केलं असेल सर? काय केलं? 6 लाडकी बहीण अशा.
लाडक्या बहिणी आता किती अशा कितीतरी आहेत त्या लाडक्या बहिणीच्या याच्यामध्ये प्रत्येक क्षेत्रातल्या महिलेला मिळतोय.
लाडकी बहिणी 1,500 काय होणार आहे? सिलेंडर झाला आज 1000 रुपये, बाकी रेशन कसं आणायचं सांगाय? 500 रुपये. दूध आलं, लहान बाळ आहे, दूध आहेत, आजार पण आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, माणसाला दवाखान्यात पैसे घालावेच लागतात ना.
महागाई पण भरपूर वाढली ना. घरात बसणाऱ्या प्रत्येक.